शुभ सकाळ सगळ्यांना. काय चाललंय तुमचं? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. तर चला, आजच्या आपल्या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. काम चालू आहे काय फिटिंगचं? फिटिंगचं काम चालू आहे बघा. अशी फिटिंग चाललेली आहे करायची. आणि स्वयंपाक पण करायचा आहे. ह्या काही इथं ठेवलंय बघा आपलं मंदिर. आणि इथं भेंडी टमाटर काढून ठेवलेले आहे. तर आता इथं जिथं मला स्वयंपाक करायचा आहे ना तिथंच काम चालू आहे आता. हे काय फिटिंगचं आता तिथं स्वयंपाक करणार मी बसून. आणि इथं काम चालू आहे हे का इथं वर असं इथं काम चालू आहे. ते काय ते पोरगं करतंय. रोहनची रात्रपाळी आहे आणि चाललंय काम आता. आजच्या दिवस बघू, आज आहे उद्या आहे काय माहिती आता किती दिवस चालतंय. आजच्या दिवस आज आहे आणि राहिलं चाललं मग उद्या उद्या व्हायचं असं चालूच आहेत अजून कामही. काय मी इथं बसली होती, बसली म्हणजे आता स्वयंपाकच करायचा आहे. आता स्वयंपाकाचं आलंय. वरती सगळे कपडे धुवून टाकल्यात हे का, कारण हे तर नाही टाकू शकत ना तिकडं सगळीकडं असे. हे का दिसतंय का? रसोईमध्ये पण झालंय काम. हे का हे अशी कामं चालू आहेत. हे काय असं लावायचं चाललंय बोर्ड. हे का हे अशी असं इथलं तर झालं बरं का. आता एक बल्ब तिथं लावलाय, ट्यूबलाईट तिथं लावली. अशी कामं चालू आहेत बघा. किचनचं झालं का? किचन किचनचं झालं वाटतं.
एक तिथं लावलंय काहीतरी, एक इथं लावलंय असं. हे कशासाठी तर मिक्सरचं काय असेल, मिक्सरचं अजून पावरचं काय पण चालवायचं इथं, पाणी व काय असेल ते असेल, मला नाही माहिती. पण ह्या अशी फिटिंग चालू आहे बघा. किचनचं तर झालेलंच आहे. आता हे सगळा राडा ह्या का हे सगळं झालंय, उचलावं लागेल. सगळी भांडी इकडे तिकडे झाली आता. असे चालू आहेत कामं. हे ट्यूबलाईट आणल्यात.
ये बोर्ड बना बना लिया था, कौन आया था?
हम्म।
बोर्ड
यो तो बना बनाया था, यो खाली लगा रखा अलग ते।
लगाया होगा।
हम्म।
पता नहीं लगाया तो दिखा कोई वाला है। मैंने भी टांग दिया ना जब कर थोड़ा।
दिखा था, यो बड़ा ही लगा रखा था।
चला चाललंय आता हे कामं. मग करायचे आपल्याला भेंडीची भाजी. दाखवते अजून पुढं पुढं काय काय आहे ते. हां चला आता ह्या का मस्तपैकी कढई ठेवलेली आहे आणि राईचं तेल टाकले. बनवायचे आपल्याला भेंडी. त्यासाठी घेतलेलं आहे कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर, सुकलेला धनिया, कोथिंबीर <laughs> सुकलेली, पण खुशबू असते ना त्यामध्ये, त्याच्यामुळं. चला आता टाकून घेते हे. हा कांदा व्हायला लागलेला आहे मस्तपैकी. बाहेर ते मशीन चालू आहे ना, मशीनचा आवाज येत असेल बाहेरचा. तर आता असा कांदा मस्त व्हायला लागलेला आहे. टमाटर टाकून घेतला, हळदी आणि मीठ. बस, लाल तिखट काय टाकणार नाहीये मी. हां हो का, असं मस्त भेंडी टाकून घेतली, कारण त्या मशीनचा आवाज येतोय ना लई. हा मशीन चालू आहे ना तिथं बाहेर, त्याच्यामुळं टाकून घेतली भेंडी मस्तपैकी. चला आता ह्या का असं मस्तपैकी भेंडी व्हायला लागली भेंडी. हां, आणि मी आता पीठ मळून घेते. चला आता ह्या का पीठ मळून घेते मस्तपैकी. चला आता ह्या का मस्त पीठ मळून घेतलेलं आहे. आता बनवते रोट्या, भेंडीची भाजी आणि रोट्या आज. हा, आज फक्त भेंडीची भाजी आणि रोट्या. ते काय लागली व्हायला भाजी आता मस्तपैकी चाललंय बघा. आणि ते आहे ना मशीन चालू आहे ना, त्याच्यामुळे ना आवाज आहे ना, त्याच्यामुळे मी काय जास्त थोडं थोडं दाखवायला लागलेले आहे आता असं. हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील. आवाज चालू आहे बाहेर. हम्म, आता रोट्या बनवायला लागली मी. हा, बरे आहेत ना? बरेच राहा आणि खुश राहा. हा, चला आता ह्या मस्त रोट्या चालू आहेत, बाहेर काम चालू आहे जोरात. हा, लाईट फिटिंगचं. आणि आता स्वयंपाक पण चालू आहे. आता ते जरा मशीन बंद झाली, बघू चालू होईल तर मग परत बंद करेल. तवर म्हणलं घ्यावं बनवून. आज काय जास्त बोलली नाही काय नाही, कारण मशीन चालू आहे. आज सगळे ते बोर्ड वगैरे लावायला लागल्यात ना, त्याच्यामुळं. मग अशा मस्त रोट्या बनवल्यात, टोपलंभर रोट्या झाल्या. आणि आपली अशी मस्त भेंडीची भाजी, आज भेंडीची भाजी बनवलेली आहे. हम्म. काही दुसरं वेगळं बनवायचं टायमिंगच नाही आहे. मग आपलं हे जरी टायमाला झालं तर असं वाटतं बरं. हा, टायमाला जर भाजी भाकरी जरी झाली ना तरी असं वाटतं की छान झालं. तर ह्या अशा मस्त टोपलंभर रोट्या बनवल्यात आणि अशी भेंडीची भाजी. थांबा गरम आहे. आय राम, ह्या असं मस्त. अरे वा वा, छान झाली आता मस्तपैकी भेंडीची भाजी. तर आता मी लगेच रोहनला जेवायला वाढते. हा, तर अशी भाजी झालेली आहे बघा.
हा मस्त शिजली सुद्धा आणि अशी मसाल्याची केली मस्त. कांदा लय मोठा टाकलाय. तर चला आता जेवाय वाढते रोहनला. तर चला आता ह्या का मस्तपैकी तूप लावलं रोट्यांना. ह्या का असं तूप लावून घेतलंय बघा. आणि हे थाळी पण तयार केली भेंडीची भाजी. ह्या का अगदी मस्तपैकी गरमागरम भेंडीची भाजी. हं. आणि ह्या भाजी मस्त वाढलेली आहे रोहनला. तर या तुम्ही पण जेवायला. आजचं ताट असं ह्या बघा, आजचं दाखवत्या. हे बघा आजचं थाळी आपली अशी आहे, आहे ना छान. या जेवायला तर मग पटकन. ह्या का भेंडीची भाजी अगदी गरमागरम बघा, गरम लागते मला हाताला. आणि ह्या का हे दही आणि हे तूप लावून रोट्या. तर आजची आपली ही थाळी अशी आहे. आणि मी आता लगेच रोहनला जेवायला देते. ते बसलाय पड्याला, पड्याला रूममध्ये आला उठून. कुठं तिकडं इथं? अरे ह्याच्यावर माती लई पडली आहे. हा बस मग काय तर मंदिरचं रूम आहे आपलं हे. आणि इथंच बसायचं म्हणतोय तर बसू दे काय. आणि हे आहे रोहन.
या जेवायला सगळेजण.
चाललंय जेवण त्याचं. सांग कशी झाली, मस्त झाली का, मस्त झाली का बाई, कशी झाली ते सांग.
मस्त आहे.
एकच नंबर. बोल जेवाय सगळ्यांना.
या जेवायला सगळेजण.
चला चाललंय त्याचं जेवण आता रोहनचं. आता इथलं आवरते मी. म्हणू खा ना रोटी. है अरे एखादी खा ले,
बस खाओ खाओ। भिंडी के ना खाऊंगी।
फिर भिंडी के ना दूसरा कुछ बनाओ के
ना ना, कोई बात
बता दे क्या जो दही गेला, दही गेला खा ले.
कोई बात। घर में फिर घर वाली भी बाट देखा है, समस्या क्या हो जाना अकेली ना खाती वह, अकेली ना खाती वह।
बता <laughs> कसं काम है भाई. अच्छा हुआ तेरे बिना रोटी ना खाती गेला चाहिए.
हम्म।
ले भाई तीन बजे वहाँ भी खाओगे?
किती कंपनी में लाग गया था भाई.
हाँ फिर तो वो तो भूखी मरेगी भाई, नहीं तो के बनेगी बात ना भाई, नहीं होता.
इतना ना लाए तुमसे।
अरे बालक है छोटा, हा दूध दात भी प्याव भाई, नहीं होता के नहीं कहते खा लिया कर,
हम्म।
खा लिया कर कह दे, बालक से नहीं तो छोटा गेला है.
तर चला, घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय कर दे एक बार रोहन. आ, हे म्हणून तू कर दे, चल.
देख लूँ।
बाय देख, नू कर दे. Bye bye. Rohan, तू भी कर दे इसे बात पे बाय. घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजची आपली रेसिपी कशी झाली ते पण सांगा बरं का. हम्म. काय तुम्हाला ऐकायला नसेल आलं बरं का मसनीमध्ये, पण जाऊ द्या, जशी आहे तसं केलं आपलं. घ्या सगळ्यांनी काळजी.